शिरूर अनंतपाळ तालुक्यातील कानेगाव येथे अंगणवाडीची इमारत स्वतंत्र नसल्याने चक्क ग्रामपंचायत कार्यालयात भरते अंगणवाडी. या गावची शोकांतिका बघून ज्या दिवशी ग्रामपंचायत कार्यालयामध्ये ग्रामसभा असेल, मासिक मिटिंग असेल, त्या दिवशी चक्क अंगणवाडी बंद असते. बऱ्याच दिवसापासून अंगणवाडीला बांधकामासाठी बजेट येऊन सुद्धा
शनिवारी शाळेत जाणार आहे.
ग्रामस्थांनी जागा उपलब्ध करून न दिल्याने हे बजेट परत गेल्याचे अंगणवाडी कार्यकर्ते यांनी सांगितले.
त्याला तर म्हणला चार नाही म्हणला आपण तिथंच राहतो.
अशा तालुक्यातील दिग्गज नेत्याच्या गावामध्ये जर अंगणवाडी ग्रामपंचायत कार्यालयात भरत असेल तर दुसऱ्या गावचे काय, असा सुद्धा प्रश्न या वेळी तालुक्यातील जनतेला पडला आहे.
ताई, तुम्हाला वैयक्तिक इमारत नाही का?
रंगा राचुरेसारखे जॉर्ज जॉर्ज फर्नांडिस यांचे मित्र असलेले याच गावातील रंगा राचुरे हे दिग्गज नेतृत्व असणारे आणि त्यांच्याच गावात अंगणवाडीमध्ये लहान बालकांना स्वतःची इमारतसुद्धा नाही, किंबहुना शासनाचे बजेट उपलब्ध असूनसुद्धा जागा उपलब्ध होत नाही, ही शोकांतिका आहे.
मी तुमच्याकडे वैयक्तिक इमारत आहे का? कुठं भरवता अंगणवाडी? का बरं तुम्हाला बजेट मंजूर झालेलं आहे?
त्यामुळे अंगणवाडी कार्यकर्ती व मदतनीस यांनी
गावकऱ्याचा प्रश्न नाही, तुम्हाला बजेट उपलब्ध केलेलं आहे.
केविलवाण्या स्वरूपामध्ये अंगणवाडीची इमारत मिळेल का हो, अशी हाक मारली आहे.
अजूनही बजेट शिल्लक आहे त्या जा.